नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये काही लोकांची भाषणं गाजतात. गाजलेली भाषणं वादग्रस्त सुद्धा ठरवली जातात आणि त्यावरून मीडियामध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगतात. दोन भाषणं आणि त्यातले काही मुद्दे हे चर्चेचा विषय ठरले. एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण आणि दुसरं महाराष्ट्राचे एक मंत्री, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचं एक भाषण. देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे दोघंही आपापल्या भाषणात आक्रमक दिसत होते. सत्ता असल्याचा फायदा घेऊन आक्रमक पद्धतीने विरोधकांना गप्प बसविण्याचा प्रकार असंही या भाषणाच्या विषयात म्हटलं गेलं. त्यासोबत हे दाखवावं ते दाखवावं असे देखील आव्हाने केली गेली. मी मात्र नितेश राणे यांच्या त्या आक्रमकपणाला आणि देवेंद्र फडणवीसांच्या आक्रमकपणाचं समर्थनच करतोय. तुम्ही म्हणाल यात नवीन काय, तुम्ही तर नेहमीच करत आलात. होय, हिंदुत्व अशा आक्रमक पद्धतीने कोणी मांडणार असेल तर त्याचं समर्थनच केलं पाहिजे, केलंच पाहिजे, कारण अशांचं समर्थन करणं हाच हिंदूंचा खरा धर्म आहे. चला पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐकूया.
सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, शंभर टक्के टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती, या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज पाच फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत, आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत, आहे का हिंमत आहे, आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही.
ऐकलं?
फडणवीसांनी तर स्पष्टपणे सांगितलं अबू आझमीच्या विषयामध्ये, होय आम्ही करणार. त्यानंतर त्यांनी जितेंद्र आव्हाडांचा उल्लेख केला, ते म्हणाले आव्हाडांनी किती वेळेला अपमान केलाय. त्यानंतर त्यांनी नेहरूंचा उल्लेख केला, लुटेरा म्हटल्याचं सांगितलं. देवेंद्र फडणवीसांनी नेमकेपणाने हे दोन मुद्दे उचलून धरले. देवेंद्र फडणवीसांच्या यानंतर आव्हाडांनी बरीच आगपाखड केलेली सभागृहाच्या बाहेर आपण बघितलेली. त्यानंतरचं आक्रमक भाषण झालं ते नितेश राणे यांचं. अर्थात त्यावेळी सभागृहामध्ये महत्वाचे व्यक्ती नव्हते, छावा बघायला गेलेले होते आणि जे छावा बघायला गेलेले नव्हते, आधीच बघून झाला होता, ते नितेश राणे सभागृहामध्ये होते. दुखणं कुठे आहे माहिती आहे? नितेश राणे हिंदुत्वाचा चेहरा बनू लागले, ते आक्रमक पद्धतीनं मांडू लागले आणि ठाकरे कंपूमध्ये आपला हिंदुत्वाचा चेहरा काढून घेऊन ते नितेश राणे हिंदूंचे नेते होऊ पाहत आहेत Mumbai त, हे यांचं जास्त दुखणं आहे. नितेश राणे काय म्हणाले आणि कसं त्यांनी रोहित पवारांना अगदीच फाट्यावर मारलं ते ऐकूया.
बोलतायत कारवाई सुरू आहे. अहो, महाराजांना जाणता राजा बोलू नका. हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवताय का? अध्यक्ष महोदय, यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत की श्रद्धांजली द्या, आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का? हे आम्हाला शिकवणार? यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराव बद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार. अध्यक्ष महोदय, यांना जरा सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतंय. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलेल त्याला आमचं सरकार सोडणार नाही. हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवताय? जाणता राजा कोण म्हणून नका सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा मला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा मला. आम्हाला काय शिकवताय? आम्हाला शिकवता काय? हा?
पाहिलं म्हणजे शरद पवारांचा उल्लेख करत जाणता राजा म्हणू नये हे सांगणं, तुम्ही शिकवणार का आम्हाला हिंदुत्व वगैरे वगैरे हे सगळं नितेश राणेंनी सांगितलं. मग लोक म्हणाले ही आगपाखड आहे, हे हे आहे, हे दाबून टाकणं आहे, विचारांना दाबणं आहे, असं काही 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 बोलले. जरा आपण शांतपणे या विषयाकडे बघूया. शरद पवारांनी विधान केलं होतं छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. त्याची बातमी सगळ्यांच्या समोर आलेली होती. जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. शरद पवारांचे समर्थक शरद पवारांना जाणता राजा हे बिरुद पण लावतात. शिवरायांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही हे शरद पवारांचं विधान छत्रपती शिवरायांचा सन्मान वाढवणारं होतं का अजून काय करणारं होतं याचा अंदाज याच लोकांनी सांगावा. बरं, जितेंद्र आव्हाड आव्हाड तर कमालीचे कमालीचे द्वेष्टे बोललेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज एवढे एवढे होते, अफजल खान अवाढव्य होता, हे वाक्य. त्याच्या पुढचं वाक्य एक अजून होतं, ते म्हणजे अफजल खान होता म्हणून शिवाजी महाराज होते, औरंगजेब होता म्हणून शिवाजी महाराज होते. जरा ऐका त्यांची विधान
पहिल्यांदा नेण्यात आलं, त्यांचे डोळे काढण्यात आलं. बाजूला विष्णूचं मंदिर आहे. अफजल खान जर एवढा आपला औरंगजेब एवढा क्रूर आणि हिंदुद्वेष्टा, म्हणजे जे काय म्हणायचंय ते, त्यांनी विष्णूचं मंदिरही तोडलं असतं. तिथनं त्यांना तुळापूरला नेण्यात आलं आणि म्हणजे पुढे काय झालं ते इतिहास तुमच्या डोळ्यासमोर आहे.
ऐकली? हा सन्मान होता का? नेहरूंनी आपल्या पुस्तकात लिहिणं हा सन्मान होता का? लुटेरा लिहिणं हा सन्मान होता का? की शरद पवार आणि जाणता राजा म्हणू नये असं म्हणणं सन्मान होता? आणि या अबू आझमींनी तर अकलेचे तारेच तोडलेत, जरा ते ऐका.
आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता, बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता. ये जो है उस वक्त लड़ाई थी, रा, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी. नहीं नहीं देखिए ऐसा है कि औरंगजेब की फौज में हिंदू थे और जो है छत्रपति शिवाजी के महाराज के सिपह सालार मुस्लिम थे. ये हिंदू मुस्लिम लड़ाई बिलकुल नहीं थी. बात करूँ औरंगजेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था.
जाना चाहिए.
हमारी सरहद जो है अफगानिस्तान बर्मा तक बढ़ी हुई थी.
हा, मग आता हे सगळं होत असताना जेव्हा तुम्ही छत्रपती शिवरायांचा मोठेपणा देत देत अपमान करणार, त्याच्याविषयी कोणीच काय नाही बोलायचं, आणि तुम्ही मात्र कांगावा करत कोणाकडून विधान गेलं की ते भाजपवाल्यांचं मत आहे असं सांगायचं. अरे छप्पन्न वेळा निषेध करू, छप्पन्न वेळा छत्रपती शिवरायांच्या विरोधात जो जो कोणी बोलेल त्याचा छप्पन्न वेळा निषेध करू. कोण तो कोरटकर का फोरटकर, कोण तो राहुल सोलापूरकर कोल्हापूरकर, काय त्याच्याशी संबंध आहे? चुकला असेल, बोलला असेल, त्याला काय शिक्षा द्यायची ती द्या. आमचं स्पष्ट मत आहे, ज्याचा अधिकार आहे, ज्याचा अभ्यास आहे त्यांनी बोलावं. अभ्यासाशिवाय प्रगटू नये, अजिबात मांडू नये. या असल्या लोकांचे निषेध तर केलेच पाहिजेत. बरं, यापेक्षाही एक मोठी फौज या लोकांनी बाळगली आहे आणि त्या फौजेच्या मांडल्या जाणाऱ्या खोट्या नरेटिव्हला छेद देणारं कुणी बोलत असेल तर त्याला कडकडून विरोध केला जातो. इंद्रजित सावंत, धडधडीत खोटी माहिती, धडधडीत खोटी माहिती. त्या कोण फ्रेंचवाला त्या मार्टिनच्या डायरीचा संदर्भ देत अर्धवट माहिती उचलायची आणि बोलत राहायचं. आपल्या जातीला शिव्या घालून मोठं होऊ पाहणारा राजू परुळेकर, संभाजी महाराजांच्या सोबत किती क्रूरता झाली हे लपवणारे अभिनेते अमोल कोल्हे, किती जणांची नावं सांगायची, किती जणांची? या सगळ्या कंपनी मिळून चालवलेल्या खोट्या नरेटिव्हला छेद देणारं आक्रमक पद्धतीने मांडून कोणी तुम्ही कसा अपमान केला हे सांगणार असेल तर त्याचं समर्थन करायलाच पाहिजे. म्हणून राणे साहेब, आपण बेस्ट बोललात, आपलं समर्थन, आपलं कौतुक. नमस्कार.